अगर तुम अंधों की दुनिया में पहुंच जाओ तो अपनी आंखों की घोषणा मत करना अन्यथा वो तुम्हारी आंखें निकाल लेंगे क्योंकि अंधे बर्दाश्त न कर सकेंगे कि तुम आंख वाले तुम्हारी आंखें उनको उनके अंधेपन की याद दिलाएंगे इसलिए तो जीसस को सूली लगानी पड़ी और मंसूर को मार डालना पड़ा सुकरात को जहर पिलाना पड़ा इसलिए तो महावीर के कानों में खिले ठोंके गए इसलिए तो बुद्ध पर पत्थर पड़े उनके कारण हमें याद आती कि हम चूक गए उनका साम्राज्य देख के हमें याद आती कि हम भिकमंगे के भिकमंगे रह गए और हमारी भीड़ है हमें बर्दाश्त के बाहर हो जाती है ये बात हम ऐसे आदमी को हटा देना चाहते हैं जिसके कारण हमें कष्ट हो रहा है जिसके कारण हमें अपनी दीनता का बोध हो रहा है तुम उस आदमी को बर्दाश्त नहीं करते जिसके कारण तुम्हें लगता है कि तुम व्यर्थ हो गए न होता यह आदमी न व्यर्थता का पता चलता है अगर क्रूप आदमियों का बस चले तो सुंदर सुंदरी को वो नष्ट कर दे क्रूप आदमियों को मौका मिले तो सुंदरों को वो मार डाले क्योंकि इन्हीं की वजह से वो कुरूप है अन्यथा क्यों अगर सभी कुरूप होते तो अड़चन ही क्या थी अगर झूठों का बस हो तो सच को जीने न दा फांसी पर लटका दे लटकाते हैं क्योंकि सच मिट जाए पूरी तरह मिट जाए तो फिर झूठ सच जैसा मालूम होता है ये शिव प्रेमी नहीं है ये शिव भक्त नहीं है ये समाज कंटक है पन का समाज कंटक है ये समाज ये समाज हिताचे नहीं है मालेगावाला ये कलंक है जे काही पोटदुखी चार पाच डोके आहेत यांच्या बाबतीत बोलण्यासारख्या तर काही नाही आम्हाला पहिले तर वेळ पण नाही आहे या पोटदुख्या लोकांचं आंदोलन अरे मला तर ते म्हणता याला लाज वाटायला पाहिजे त्याला लाज वाटायला पाहिजे मी उलटा प्रश्न विचारतो तुम्हाला खरी लाज वाटायला पाहिजे कारण की काम प्रत्यक्षात सुरू आहे पूर्णत्वाच्या दिशेने आहे तरी तुम्ही लोकांची या मालेगाव शहराची दिशाभूल करण्याचं काम करतात गणेश पाटील मी हे चार पाच जे लोक आहेत टोळके आहेत टोळी मालेगावात जिथे काम मंजूर झालं ते बघायचं आणि तिथे आंदोलन करायचं आणि यांना जे काम फोटो छाप आहे ते फक्त यांना फोटो मध्ये आल्याशिवाय राहत नाही परवाच्या दिवशी शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी तुम्ही सर्व जे लोक कार्य करताय ते समाज कंटक या सज्ञेत बसतं याबद्दल तुम्ही त्यांचा आभार मानणार आहात का निषेध करणार आहात तेव्हा तुमचं मत काय मला वाटतं निषेध करण्या इतके ते मोठे नाही आणि आभार मान्य इतके ते दखलपात्रही नाहीत मालेगाव शहराच्या हितासाठी या शहराच्या जनतेच्या आवश्यक अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या मांडण्याचं काम मालेगावातल्या विविध सामाजिक आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं केलं जातं गेल्या अनेक वर्षापासून मालेगावची जनता या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारे ओळखून आहे प्रशासनही चांगल्या प्रकारे ओळखून आहे त्यामुळे आम्हाला वाटतं कोणी आमच्यावर टीका केली टिप्पणी केली तर त्यांचा राजकीय फायदा काहीतरी आहे त्यांना कुठेतरी काहीतरी ठेके मिळणार आहेत कुठेतरी त्यांचा आर्थिक फायदा होणार आहे म्हणून ते आमच्यावर टीका टिप्पणी करून जर मोठे होत असतील तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातलं आणि मालेगावातलं जे स्मारक अतिशय भव्य दिव्य स्मारक व्हावं अशी आमच्या सर्व शिवप्रेमींची मागणी आहे आणि ती मागणीसाठी मालेगावच्या छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे तत्कालीन अध्यक्ष श्रीमान दीपक पाटील साहेबांनी ती मागणी लावून धरली होती त्यानंतर आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती एकता मंडळ तसेच विविध सामाजिक संघटना यांनी यासाठी पाठपुरावा केलेला आहे त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले स्मारक समितीच्या वतीने मालेगाव शहरात सूर्य महात्मा ज्योतिबा फुले व इतर सर्व सामाजिक नेत्यांचं सा। ज्यांनी थोर महापुरुषांनी या देशाला या पुरोगामी महाराष्ट्राला घडवण्यासाठी योगदान दिलं अशांचं एक भव्य दिवस स्मारक मोसम पुलाच्या मराठी शाळेमध्ये निर्माण व्हावं यासाठी पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून अतिशय मेहनतीने काबाड कष्ट करून पदरमोड करून एक वास्तू निर्माण करण्यासाठी संघर्ष केला त्याचबरोबर इतर सगळ्या गोष्टींसाठी आम आमचे आंबेडकरी आम बांधव असतील त्यांनी गेल्या वीस वर्षापासून मा बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा एकात्मता चौकात उभा राहावा आणि तो प्रेरणादायी ठरावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले स्वर्गीय चंदनजी मजदे साहेबांनी त्याचबरोबर भारतजी चव्हाण साहेबांनी याला अनेक वर्षाचा संघर्ष आहे या सगळ्यांच्या योगदानाला नाकारता येणार नाही आम्हाला कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्याला या कोणत्याही महापुरुषांच्या स्मारकाचं क्रेडिट घ्यायचं नाही किंवा याचं श्रेयवाद करायचा नाही फक्त हे या मालेगावचे प्रेरणास्रोत आहेत या देशाचेच स्रोत आहेत यांचं स्मारक अतिशय भव्य दिव्य झालं पाहिजे ह्या राजकारणाचा अड्डा नाही यावर टीकाटिपणी करण्याची आमची इच्छा नाही परंतु ज्यांनी कोणी आमच्यावर टीका टिप्पणी केली त्यांना एकच सांगू इच्छितो की सन्माननीय पालकमंत्री महोदय यांनी दोन हजार एको दोन हजार एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला आणि अकरा एप्रिल दोन हजार तेवीसला स्वतः शिवतीर्थाच्या स्मारकाचं भूमिपूजन केलं होतं पण ते काम डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पर्यंत सुरू झालं नाही त्यामुळे आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती आणि तमाम शिवप्रेमींनी त्याचबरोबर अखिल भारतीय मराठा महासंघ असेल क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक समिती असेल छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती असेल किंवा इतर सर्व सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सार्वजनिक नागरी सुविधा समिती असेल यांनी आंदोलन केलं होतं तेवीस तारखेला आणि त्या डिसेंबरच्या तेवीस तारखेला मनपा आयुक्तांनी लेखी आश्वासन दिलं होतं की पंचवीस जानेवारीच्या आत निविदा प्रक्रिया पूर्ण करून वर्क ऑर्डर देऊन शिवतीर्थाच्या कामाचं सुशोभीकरण केलं जाईल त्यावेळेस याच्या अगोदरही मानपा प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की शिवतीर्थाच्या सुशोभीकरणाचा आराखडा शिवप्रेमींच्या उपस्थितीत सादरीकरण करून त्याला हरकत घेतली जाईल हरकत सूचना मागवल्या जातील आणि त्यानंतरच काम पुढे नेलं जाईल परंतु मनपा प्रशासनाने ते काम आपल्या मर्जीप्रमाणे राजकीय दबावात रेटण्याचा प्रयत्न केला आणि शिवप्रेमींच्या त्याच्यावरच्या हरकत सूचना घेतल्या नाही तरी देखील वीस जानेवारीनंतर या कामाला सुरुवात झाली होती वर्कऑर्डर नंतर सहा महिन्यांनी काम का सुरू झालं नाही म्हणून शिवप्रेमींच्या वतीने सार्वजनिक नागरिक सुविधा समितीच्या आंदोलनात आयुक्त साहेबांना जा विचारला असता सन्माननीय आयुक्तांनी त्यावर उत्तर दिलं होतं की अंतिम नोटीस देण्यात आलेली आहे यावर काम चालू नाही झालं तर आम्ही येणाऱ्या काळात तो ठेकेदाराला काम काळे काळ्याआधीत टाकू आणि नवीन ठेकेदाराची नियुक्ती करून काम चालू करू मला वाटतं शिवतीर्थाचं चा काम चांगल्या गुणवत्तेचं चा अतिशय महाराजांच्या इतिहासाला साजेसं असं होईल परंतु हे सर्व करत असताना कोणतं तरी राजकारण या ठिकाणी घडू नये अशी आमची अपेक्षा आहे काही आमचे मित्र मालेगाव शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांवर त्यांनी काही छोटे मोठे आरोप केले असतील ते दखलपात्र अजिबात नाहीत कारण त्यांना कुठेतरी पालकमंत्री महोदयांची मर्जी राखायची आहे पालकमंत्री महोदयांना खुश करायचा आहे आणि पालकमंत्री महोदयांनी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला आणि अकरा एप्रिल दोन हजार तेवीसला जे भूमिपूजन केलं होतं आणि तरी देखील शिवतीर्थाच्या कामाची सुरुवात झाली नव्हती सुशोभीकरणाची त्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली नाही ती कुठेतरी लपवण्यासाठी शिवप्रेमींचा रोष बंद करण्यासाठी हे असे छोटे मोठे आरोप केलेत याला आम्ही अजिबात भीक घालत नाही सार्वजनिक नागरी सुविधा समिती असेल आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती असेल त्याचबरोबर मालेगावातल्या इतर काही सामाजिक संघटना आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत यांचं काम माहिती आहे आए। यांच्या कामाची दखल प्रशासन योग्य प्रकारे घेत आहे मला वाटतं आमचं काम खोटं असतं आमचं नाणं खुटं असतं तर मीडियाने आमची दखल घेतली नसती गेल्या अनेक वर्षापासून पंधरा वर्षापासून आम्ही या मालेगाव शहराच्या हितासाठी वेळोवेळी आंदोलन करत आहोत कि सन्मान्य पालकमंत्री महोदय आपण दोन वेळा भूमिपूजन केलं दोन वेळा शिवतीर्थाचं काम सुरू झालं नाही त्याबद्दल एकदा तरी दिलगिरी व्यक्त करा इतिहासाला साजेसा असा व्हावं यासाठी मानपा प्रशासनासह एक सर्व सर्वपक्षीय सर्वसामाजिक सर्व सामाजिक कार्यकर्ते सर्व विचारधारेच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवतीर्थाच्या आराखड्याचं सादरीकरण करावं व हरकत सूचना घेऊन त्याचं काम पुढे न्यावं असं मला या ठिकाणी प्रामुख्याने नमूद करावं वाटेल तुम्ही म्हणते आम्ही शिवप्रेमी ते म्हणतात ते खोटे शिवप्रेमी मला वाटतं याबद्दल जास्त बोलण्याची काय आवश्यकता नाही ते जे आहेत ते खरे शिवप्रेमी असतील तर त्यांना ते लाख लाख मुबारक आहोत छत्रपती शिवाजी महाराज महात् क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सर्व महापुरुष आमच्या सर्वांच्या हृदयात आहेत महाराष्ट्राची जनता फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर चालणारी जनता आहे त्यासाठी कोणत्या ठेकेदाराची कोणत्या कार्यकर्त्याची लाभार्थी कार्यकर्त्याची आम्हाला सर्टिफिकेटची आवश्यकता नाही जनतेच्या दरबारात योग्य वेळी हा प्रश्न उचलला जाईल आणि योग्य त्यावेळी ते त्यांना जाब देखील विचारला जाईल सन्माननीय नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे सार्वजनिक बांधकाम उपक्रम मंत्री यांना यावे यासाठी योग्य ते उत्तर आम्ही जनतेच्या दरबारात जाऊन मागणार आहोत